त्वमेव सर्वं मम देव देव. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. माझे उद्धारक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, मार्गादिमूळ श्री दत्तात्रय प्रभू महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन ज्ञात अज्ञात साधकांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करून गुरु परंपरेला नमन करून आपणा सर्वांना दंडवत प्रणाम करतो. दंडवत दंडवत दंडवत. अचल महानुभाव यूट्यूब चॅनलच्या वतीनं होत असणारा हा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये एका प्रश्नावरती तुमच्याशी विचार विनिमय होणार आहे. महानुभाव पंथीयांची जनसंख्या कमी का आहे? महानुभाव पंथीयांच्या कार्यक्रमाला किंवा पोथी प्रवचनाला कुठे फार कमी लोक असतात, तुलनेनं अन्य लोकांमध्ये पन्नास हजार लोक राहतात, असा सार्वत्रिक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये घोळतो आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी म्हणून आज मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. थोडंसं आपण लीळेच्या अनुषंगानं विचार करूया. मार्गशीर्ष महिना चालू आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं चिंतन आपण करत आहोत. एक लीळा माझ्या दृष्टीपटलावरती आली, शंकराचार्य वर प्रदान कथन, सह्याद्रीचा लीळा संख्या सात. त्यापैकी ही सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू निरूपित लीळा आहे, शंकराचार्य वर प्रदान कथन. शंकराचार्य यांना श्री दत्तात्रय प्रभूंनी वर दिला आणि ते कथन, ती कथा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी बेलापूरला असताना माईंभट्टांना सांगितली. याचा हा विस्तृत वृत्तांत सुरुवातीला समजून घेऊया. एकोदी बेलोपुरी माईंभटी गोसावी ते पुसिले. बेलोपूरला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी वास्तव्याला असताना माईंभटांनी स्वामींना प्रश्न विचारलेला आहे, जी जी या संन्यासी असे शिखासूत्र नाही, संध्या स्नान नाही, कवणीची कर्म नाही, आणि यासी लोकी येसनी उपाधी यसनी मान्यता कायसी जी. यांना लोकांमध्ये एवढी उपाधी कशी आहे, एवढी मान्यता कशी आहे? कुणाला?
संन्यासी भगवे यासे शिखा सूत्र नाही, गळ्यामध्ये सूत्र म्हणजे जानव पवित नाही आणि डोक्याला शिखा नाही म्हणजे शेंडी नाही, संध्या स्नान नाही, हे काही संध्या करत नाहीत, काही नदीवर जाऊन स्नान करत नाहीत. कवनीची कर्म नाही ना, काही कुठले कर्म करत नाहीत. कर्म म्हणजे कुठले कर्म म्हणजे आपण खातो पितो हे कर्म आहे, पण ते कोणते कर्म? ब्राह्मणांचे कर्म, षटकर्म, ते हे करत नाहीत. यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान प्रतिगृह हे कर्म त्यांना माहीत नाही, ते करत नाहीत. आणि यासी लोकी येसनी मान्यता उपाधी काहीसी जी, एवढी मान्यता आणि एवढी उपाधी यांना कशामुळं आहे? <clears throat> माईमभट्टांचा प्रश्न सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना. म्हणजे आठशे वर्षापूर्वी देखील हा विचार माईमभट्टांना होता की एवढ्या यांना कसं मानतात लोक, अन्य लोकांना मान्यता कशाची आहे, उपाधी कशाची मानली जाते? माईमभट्टांचा चाणाक्ष माईमभट्टांना केलेला हा आपल्या सर्वांच्या मनातला प्रश्न आहे. जसे अर्जुनाचे प्रश्न हे आपले प्रश्न आहेत, तसे महदंबेचे प्रश्न. आता इथे आचार्य श्री माईमभट्टांनी विचारलेला प्रश्न हा आपलाच प्रश्न आहे. तुमचा पण प्रश्न आहे की बाबा अमक्या अमक्याच्या कीर्तनाला अन्य साधूच्या पन्नास हजार लोक होते आणि आपला एवढा मोठा कार्यक्रम आणि आपल्या कार्यक्रमाला दोन तीन हजार लोकच असतात, आपले तर वक्ते श्रेष्ठ बोलतात, परंतु मग असं का बरं? तर या प्रश्नाचं उत्तर देताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात, शंकराचार्यांनी संन्यास चिन्ह प्रतिष्ठित केलं, संन्यासाचं चिन्ह ठरवलं, संन्यासी वेशभूषा ठरली, चिन्ह ठरलं, त्यांचा संन्यास धर्म निश्चित झाला, त्याचं त्याने वेगळं शास्त्र बनवलं, ग्रंथ, संन्याशांनी काय करावं त्याचं एक स्वतंत्र शास्त्र त्यांना निर्माण केलं, शंकराचार्यांनी लेखन केलं. ते भटाचार्य खंडिले. यानं केलेलं निरूपण म्हणजे शंकराचार्यांना ते भट्टाचार्यांनी खंडिलं म्हणजे त्याच्यावरती आक्षेप घेतला, हे असं नाही, हे असं आहे, तसं नाही, असं आहे. आणि मग त्या चर्चेमध्ये शंकराचार्याला माघार घ्यावी लागली, शंकराचार्य पराजित झाले.
पराजयाचं विष मोठं कठीण असतं, ते ज्याच्या वाटेला येतं, हे विष ज्याच्या वाट्याला येतं तो माणूस पूर्ण ताकदीनं पुन्हा एकदा जिंकण्याच्या ईर्षेनं पेटून उठतो. शंकराचार्याचंही तसंच झालं, ते आता जिंकण्याच्या ईर्षेनं पेटून उठले. मग आता जिंकायचं आहे तर त्यासाठी पर्याय काय आहे? तर अनेकांना जिंकायचं जर असेल तर ज्ञान आणि प्रेम या जगातल्या सर्व शक श्रेष्ठ शक्ती आहेत, म्हणजे सर्व शक्तींपेक्षा श्रेष्ठ शक्ती आहेत ज्ञान आणि प्रेम. ज्ञानाच्या साठी आणि प्रेमाच्यासाठी ईश्वराचा मार्ग हा श्रेष्ठ मार्ग आहे. शंकराचार्याने विचार केला की आता आपण कोण्या मार्गाने जावं म्हणजे आपल्याला वर प्राप्त होईल. आणि त्यांनी वेगवेगळे देव शोधले आणि त्याच्यामध्ये त्यांना दत्तात्रय प्रभू सर्वश्रेष्ठ वाटले. पण या देवाची उपासना करणं कठीण आहे, एकदम प्रगट होत नाहीत. पण त्यांनी ठरवलं कठीण काम करू, त्याच वेळेला आपल्या पराजय हा विजयामध्ये बदलेल. पूर्वी पण असंच तर असायचं, जो युद्धात हरला तो तपश्चर्याला वनात जायचा, साधना करायचा, महादेवाला कुणाला प्रसन्न करायचा आणि पुन्हा युद्धाला यायचा, ताकद घेऊन यायचा, ताकदीनं यायचा. शंकराचार्य ही ताकदीसाठी म्हणून हेतू पुरस्कर तपश्चर्या करू लागले आणि त्या तपश्चर्येमध्ये त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंना प्रसन्न करून घेतलं. <clears throat> ही तपश्चर्या श्री दत्तात्रय प्रभू शरणम मम दत्तात्रय प्रभूच्या मंत्राची झाली. श्री दत्तात्रय प्रभू प्रसन्न झाले आणि दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिलं. शंकराचार्यांनी साष्टांग नमस्कार करून पूर्ववृत्त कथन केलं. पूर्वी काय काय घडलं, कसा माझा पराजय झाला, उघाणीमध्ये मला कशी माघार घ्यावी लागली चर्चेमध्ये. आणि मग आता दत्तात्रय प्रभूला त्यांनी विनंती केली, जी जी मिया दर्शन केले असे ते लोकी मान्य व्हावे जी. जी जी देवा, जी जी मिया दर्शन केले असे, मी एक शास्त्र लिहिलेलं आहे संन्यासी यांसाठी, वैदिक धर्माच्या निमित्तानं लिहिलेलं आहे. ते जगी मान्य व्हावे, ते लोकी मान्य व्हावे जी. ते लोकी म्हणजे त्रैलोकामध्ये मान्य झालं पाहिजे, किंवा लोकी मृत्यूलोकामध्ये मान्य झालं पाहिजे. श्री दत्तात्रय प्रभू म्हणाले होईल तथास्तु. महाराजांनी वर दिला. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आता उत्तर देतात महिम भट्टांना, तेने लोकी येसनी मान्यता. या वाक्यावरती आपल्याला चिंतन करायचं आहे. लीळा या ठिकाणी संपली. अंक शंकराचार्यांनी वर मागितला, दत्तात्रय प्रभूंनी दिला. जी जी मिया दर्शन केले असे ते लोकी मान्य व्हावे जी. ते लोकामध्ये मान्य झालं पाहिजे. या मृत्यूलोकात सर्वांनी ते स्वीकारलं पाहिजे, मान्य झालं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. ते कोणी त्याच्याबद्दल किंतु परंतु व्यक्त करू नये. बिलकुल सांगितलं म्हणजे त्यांना खाली मान घालूनच ऐकलं पाहिजे, हे म्हणजे खरं आहे असं त्यांना वरच मागून घेतला देवाला. आणि दत्तात्रय म्हणाले होईल तथास्तु. आणि म्हणून पहा ना, तुम्ही आरती म्हणत असता, जगी मान्य करुणी शंकराचार्य. जगामध्ये शंकराचार्याला मान्य केलेलं आहे दत्तात्रय प्रभू. मग आता तेने लोकी येसनी मान्यता, स्वामींनी उत्तर दिलं म्हणालो मी. लीळा या ठिकाणी झाली. हा, आता मग पुढे काय झालं, तो शंकराचार्य आला आणि त्यांनी पुन्हा सर्वांना ते शास्त्र सांगायला सुरुवात केली. लोक ते ऐकत होते ते दर्शन, आणि जे पूर्वी प्रतिकूल होते ते आता अनुकूल झाले. कारण दत्तात्रय प्रभूंची एकविध प्रतीती आहे, त्यांना कोणी उदास नाही आणि कोणीच त्यांना प्रतिकूल नाही, त्यांना सगळे अनुकूल आहेत. हे दत्तात्रय प्रभूंचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या नावाला अनुकूल आहे, त्यांच्या विचाराला पण अनुकूल आहे, त्यांच्या वराला अनुकूल आहे, ते जे करतील त्याला सगळे अनुकूल आहे. दत्तात्रय प्रभूंनी दिलेला वर आता ऐकणारा प्रतिकूल बी अनुकूल झाला. ज्याला पहिले पटत नव्हतं शंकराचार्याचं, तो बी आता शंकराचार्याला गुरु म्हणायला लागला. ज्यानं शंकराचार्याचं ऐकलं त्यानं शंकराचार्याचा अनुग्रह घेतला, त्यानं शंकराचार्याचं शिष्यत्व पत्करलं. शंकराचार्य जसं म्हणतील तसा तो विधी करू लागला. कुठलाच किंतु परंतु मनात न आणता बिलकुल असे डोळे झाकून विश्वास ठेवला त्यानं शंकराचार्यांवर.
आणि त्यामुळे शंकराचार्य ज्या ज्या परिसरात गेले, ज्या भागात गेले किंवा त्यांचा विचार जिथं जिथं पोहोचला ते त्यांच्याकडून प्रत्यक्ष ऐकावं असंही नाही, अप्रत्यक्षपणे त्यांचा ग्रंथ ज्याने वाचला किंवा एकाकडून दुसऱ्यानं ऐकला, असं जितक्या स्पीडनं ते पसरत गेलं तितक्या स्पीडनं ही संख्या वाढत गेली आणि करोडोच्या जनसंख्येनं वैदिक धर्म स्वीकारला, हे शास्त्र स्वीकारलं आणि त्या शास्त्रानुसार ते पादाक्रांत झाले, धर्माचरण करू लागले. मग त्याच्यामध्ये आता संन्यास चिन्ह बनवलं म्हटलं म्हणजे गृहस्थाला काही ना काही विधी सांगितलेच. गृहस्थाला विधी सांगितले की तुम्ही संन्याशाला कसं भजायचं, त्यांना गुरु करा, त्यांना माना, हे सगळं व्यवस्था संन्यासी लोकांची शंकराचार्यांना लावलेली आहे. त्याच्यामग हलकासा गृहस्थाचा बी आचार धर्म त्याच्यात आलाच, व्यसन करू नका वगैरे वगैरे. मग त्यामुळे गृहस्थ पण जुळले, या शास्त्राशी गृहस्थ पण जुळले. मग संन्यासी काही कमी जास्त नाही, लय मोठे संन्यासी म्हणजे लाखोनं संन्यासी होते. संन्याशांची संख्या, अशी संन्याशाचे मार्ग तयार झाले पुढे. आपण महाभारताच्या कालखंडात पाहतो ना, दुर्वास ऋषीचे अठ्ठ्याऐंशी हजार शिष्य, म्हणजे अठ्ठ्याऐंशी हजार शिष्य होते त्याचे दीक्षित, अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे त्याचा सर्वात मोठा मार्ग असल्याचं लक्षात येतं. अशा पद्धतीनं वेगवेगळे मार्ग होत गेले, संन्यासी लोक वाढत गेले. आणि मग आता संन्यासाचे चिन्ह सांगितलेलेच होते. मग आता त्यांना अन्नदान करा, वस्त्रदान करा, त्यांना भजा पूजा, त्यांच्याकडून ज्ञानार्जन घ्या, असे काही बरेचसे मुद्दे त्यांनी गृहस्थांना पण सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे ते गृहस्थांनी ऐकलं आणि गृहस्थ देखील त्या धर्माचं आचरण करू लागले. गृहस्थांची संख्या झपाट्यानं वाढली. आता तेच लाखानं होते, कोट तर हे कोटीनं झाले गृहस्थ. आणि बघता बघता या दर्शनानं सीमा ओल ओलांडल्या प्रदेशाच्या, राज्याच्या, देशाच्या, आणि हा धर्म विश्वात अनेक ठिकाणी गेला. कोणता? जो शंकराचार्यांना निरूपण केला, तो लोकी मान्य झाला ना, त्याच्यामुळे त्याला अमेरिका, थायलंड, जपान हे सगळं जिकडं जाईल तिकडं मान्यता.
म्हणजे त्या नेपाळ नेपाळमध्ये गेला, त्या ठिकाणी हा धर्म त्याला बीजारोपित झाला. बाकी आता बाकीच्या देशाचे नावं घेतले तुम्ही माणसां, तिथं तर चीन मध्ये बुद्ध धर्म आहे, इंग्लंडमध्ये ख्रिश्चन धर्म आहे, परंतु ज्याच्यापर्यंत हे शास्त्र सांगितलं गेलं तो मात्र याच्या शंकराचार्याच्या धर्माचा झाला, म्हणजे वैदिक झाला. ज्यांना हा विचार ऐकला तो हा वैदिक झाला. कारण स्वामींनी पण सांगितलं, तेने लोकी येसनी मान्यता, ते लोकांमध्ये एवढी मोठी मान्यता आहे. अशा पद्धतीनं तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर झालं की त्यांची संख्या का बरं जास्त आहे आणि आपली का कमी? मग तर मग आपली कमी कशी, त्याचं उत्तर द्यायचं राहिलं. तर आपली कमी असण्याचं कारण आपला प्रतिती पंथ आहे, आणि आता त्यांचा कोणता झाला? विश्वास पंथ. कारण त्यांनी विश्वास ठेवला शंकराचार्यावर, विश्वासानं ते करत गेले, आणि आपण प्रतितीनं करतो. प्रतिती म्हणजे बुद्धी. बुद्धी बसली तर, देवावर बुद्धी बसली तर उपदेश घेतात, शास्त्रावर बुद्धी बसली पुढे दीक्षा घेतात, गुरुवर बुद्धी बसली तर त्याला भजतात, पुजतात, त्यांचं पूजा, अन्नदान, द्रव्यदान जे काही ते करतात. आणि बुद्धी नाही बसली तर दंडोत बी करत नाही, जा तिकडं, काही अडचण नाही. आणि स्वामींनी सांगितलं, बाई तुमचा तो म्हणजे प्रतिती पंथ आहे म्हणले, तुमची प्रतिती असेल तर तुम्ही बजा पूजा, अन्यथा योगीचा काही आग्रह नाही बरं का तुम्ही हे कराच म्हणून. प्रतिती पंथ आहे, तुमची बुद्धी बसली तर करा, नाही बसली तर दुसरीकडे बसेल कुठेतरी, पण कुठेतरी बसवा, कुठल्या तरी पात्रावर बुद्धी बसवा, कुठल्या तरी विद्वानावर, कुठल्याला तरी गुरु करा, जिथं तुमची बुद्धी स्थिरावन तिथे, पण बुद्धी बसली पाहिजे. आणि मग प्रतितीनं हे घ्या. म्हणून स्वामींनी सांगितलं प्रतिती पंथ आहे, हा विश्वास पंथ नाही, हे महिषासारखं नाही. हे शास्त्र कसं झालं, मग स्वामींनी कथाही सांगितली पुढं. एका गुरुचा एक चला, तो आपल्या गुरुचा ऐकायचा, पण त्याच्या काही बुद्धीत बसत नव्हता. तो गुरुला म्हणायचा कसं काही लक्षात राहत नाही. गुरु म्हणायचा तो म्हशासारखा आहे. महिषासारखा? तो म्हणला माझे गुरु मला महिषा म्हणले ना, तर मी नक्कीच महिषा आहे मी.
आणि मग तो चालत असताना असं समजायचा की आता जणू मला दोन पाय, दोन हाताचे म्हणजे ऐवजी चार पायच आहेत, माझ्या डोक्याला शिंग आहेत आणि मोठे मोठे शिंग आहेत. मग तो दरवाजातून आतमध्ये येत असताना मान अशी अशी करू लागला. गुरुने विचारलं काय झालं, म्हणे ते शिंग अटकून राहिले. हा ते कसं काय, तुम्ही म्हणले ना म्हणे महिषा आहे म्हणून. विश्वास, गुरुवर त्यांना विश्वास ठेवला. गुरु महिषा म्हणला तर महिष महिषा म्हटलं म्हणून घेतलं त्यांनी स्वतःला. मानवपंथाचा गुरु जर एखाद्या माणसाला म्हटला तू बैल आहे, ऐकल का तू? त्या बुवाजी पावसाळ्याला काही बी सांगून राहिले म्हणाल, पुन्हा दंडातच करणार नाही. आणि माझं म्हणणं नाही तुम्ही ते ऐका म्हणून, कारण आपला प्रतिती पंथ आहे, जी बुद्धी बसली तरच घ्या. मग हे चांगलं ना मानवा पंथाचं, हे प्रतिती पंथ आहे तर चांगलं आहे, ते काय कामाचं मग विश्वास पंथ. जे गुरुनं म्हैसा म्हणलं, बैल म्हणलं तरी आपण होच म्हणाव का मग? पण मग ते लोक का मान मानतात गुरुचं एवढं एवढा विश्वास कसा ठेवतात? तर दत्तात्रय प्रभू कारण आहे त्या गोष्टीला. दत्तात्रय प्रभूंनी वर दिला होईल तथास्तु, त्याच्यामुळं त्यांची मान्यता कमी होणार नाही, ती आहे तशी आहे, कारण आमच्या देवानं ते वर दिलेलं आहे. ती संख्याही वाढणार आहे, त्यांची मान्यताही राहणार आहे. त्यांच्या कीर्तनाला जे काही पन्नास हजार लोक राहतात, कीर्तनकार काही म्हणो, कीर्तनकार पिक्चरचे गाणे म्हणतो तरी लोक सभागृहात ऐकतात. ही सद्यस्थिती, सत्य परिस्थिती. लावण्या म्हणतो कीर्तनकार तरी लोक माना डोलून ऐकतात. आता किती प्रवचनांमध्ये मी पिक्चरचे गाणे ऐकले, कीर्तनांमध्ये त्यांच्या धर्माच्या, मग ते बहारो फुल बिखराओ वगैरे वगैरे, नवरी नटली. पण हे सगळं त्यांचा असणारा शिष्य परिवार आपल्या गुरुनं म्हटलं म्हणून आदरानं ऐकून घेतो. आणि हीच गोष्ट जर आम्ही म्हटली तर तुम्ही ऐकाल का? नाही, शक्य नाही ते, कारण प्रतिती पंथ आहे. तुमची प्रतिती उडाना बाबे लावण्या म्हणत आहे म्हणून सांग, आणि तुम्ही ऐका असं मला म्हणायचं नाही, कारण आपलं जे तेच बरोबर आहे. तुम्ही ऐकू नका त्या गोष्टी, कारण ते सांगण्यासाठी आम्ही नाही आलेलो. आम्ही लीळा सांगण्यासाठी सूत्र सांगू, दृष्टांत सांगू, ते तुम्हाला ते बाकीचं तर तुम्ही टीव्हीवर पाहूनच राहिले, ते आम्हाला कीर्तनात सांगण्याची आवश्यकता नाही. पण तो मला म्हणायचं असं आहे की जे लोक ही कीर्तनात बोलतात, ऐकणारे त्यांचं श्रद्धेनं ऐकून राहिलेत का, तर विश्वास. आणि तो विश्वास त्यांनी नाही संपादन केला, तो दत्तात्रय प्रभूंनी त्यांना मिळवून दिला.
तेने लोकी येसनी मान्यता, त्यामुळं लोकांमध्ये मान्यता आहे. माईम भट्टाला वाटायचं अरे यायला येत तर काहीच नाही, पण तरी यायला इतकं मानतात लोक. तर स्वामींनी सांगितलं अरे आपल्या देवाचा वर आहे तो, त्याच्यामुळं मानतात. म्हणजे आता ती संख्या जास्त का ही कमी का याचं उत्तर झालं. ती मान्यता त्यांची जास्त का आपली कमी का त्याचंही उत्तर झालं. <clears throat> आणि म्हणून शेवटी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही डगमगू नका, संख्येकडे पाहू नका. गर्दी आहे म्हणून काय झालं, आपल्याला गर्दी नको आहे, आपल्याला तर दर्दी पाहिजे आहे. महानुभाव धर्मामध्ये दर्दीची गरज आहे, गर्दीचं काही नाही इथे. ते क्वांटिटीचा कधी विचारच आम्ही केला नाही, आपण क्वालिटीचा विचार करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणाले आम्ही स्तंभ एकाला निमित्त करून बोलू, इथं क्वालिटीचा विचार आहे. आम्ही पोथी करतो, आज मी बोलत आहे, चारच माणसं पुढे आहे, मी बोलत आहे, क्वालिटीचा विचार आहे. कारण हा प्रतीती पंथ आहे आणि प्रतिकृती काही सर्वांना येणार नाही, ज्यांना येणार तेच महानुभाव होणार, ज्याची बुद्धी बसणार तोच उपदेश घेणार. ठीक आहे, अपरधर्मापासून काढून परधर्मी लावण्याचं कार्य आम्ही करू, परंतु संख्येनं ते फार मोठं असेल अशी अपेक्षा कुणी धरू नये. कारण प्रतिती पंथ, प्रतिती बसल्याशिवाय तो उपदेश नाही घेणार, त्याशिवाय तो दीक्षा नाही घेणार. आपण किती त्याला म्हटलं बाबा घे दीक्षा, प्रतितीशिवाय नाही होणार ते. अशा पद्धतीनं शेवटी क्वालिटीचा आहे मुद्दा आहे. आदर्श वासनिक आदर्श संन्यासी असतो. पहिला वासनिक तयार करावा लागतो आणि आपले साधू ते करत आहेत. गावोगावी जातात, घरोघरी जातात, मार्ग फिरस्ती घेऊन जातात, पोथी करतात. सात सात दिवसाच्या अनेक ठिकाणी अनेकांच्या पोथ्या होतात, त्यामधून ते वासनिक घडवतात. पुढे वासनिकाचा संन्यासी तयार होतो. प्रक्रिया चालू आहे. फक्त संख्येचा विचार करू नका. जिकडे जास्त लोक आहेत तिकडे आपल्याला धावायचं आहे असं करू नका. शेवटी गर्दीमध्ये माणूस चंगरून जातं, दिसत पण नाही, हरवतं. हेच बरं आहे ना मानवा पंथाचं, इथं गर्दी कमी आहे, असू द्या कमी, पण इथं दर्दी लोक आहेत, तुमची दखल घेणारे माणसं आहेत.
तुम्ही जेवलात का, नाश्ता केला का, तुम्हाला समजलं का मी सांगितलेलं, असं पर्सनल विचारणारे साधू आहेत. कसे आहात तुम्ही, क्षेम कुशल आहे का, काही समस्या आहे का तुम्हाला, असेल तर आम्ही सोडवू. इतकी आपुलकी या साधूंनी तुम्हाला दिली, हे इतरत्र नाही ना कुठं मिळालं. हे साधू तुमचे मायबाप झाले, तुमचे बहीण भाऊ झाले. इतर साधूंना हे प्रत्येकाच्या घरी जाऊन हे कार्य करणं जमलं नाही, ते महानुभावांनीच केलं. डोर टू डोर फिरले, कारण आमचे स्वामी घरोघर फिरले, भिक्षा कर मागितली. लोकांच्या दृष्टीनं अन्नदाना अन्न अन्नाची भिक्षा आहे, करपात्री भिक्षा. आणि तत्वज्ञान म्हणाला की त्या भिक्षेबरोबर या देवानं माणसांची पण भिक्षा मागितली, निर्भट्ट भिक्षेत मागितली, भिक्षा घेतली या देवानं. हे घरोघरी जाणं आहे, माणसा माणसापर्यंत जाणं आहे. आणि एवढं स्नेह, एवढं प्रेम केवळ सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी पंचकृष्णानं दिलं. आणि तो वसाने वारसाही महानुभाव साधू चालवत आहेत, म्हणून ते मोठे आहेत, ते श्रेष्ठ आहेत. म्हणून तुम्ही कुठे कधी संख्येवरती जाऊ नका, आणि संख्येवरती जाऊन तुम्ही पश्चातापाला प्राप्त होऊ नका. मेंढ्यां मेंढ्यांचा कळप आहे म्हणून तिथं सिंह आहे असा अर्थ नाही, त्यांच्यामध्ये सिंह आहे असा अर्थ नाही. मेंढ्यांचा कळप आहे. एखादी मेंढी जर का विहिरीत उडी मारते तर सगळ्या मारतील, मग पाठीमागं सगळ्यांचा अपघात होईल. तसं आपल्याला करायचं आहे का? आपल्याला विश्वास पंथानं जायचं नाही, आपल्याला प्रतिती पंथानं प्रवास करायचा आहे. परंतु जे ते करतात ते त्यांच्या ठिकाणी त्यांचं त्यांच्या पद्धतीनं होईल. तुमचं जे चालू आहे ते उत्तम चालू आहे, एवढं मात्र मी तुम्हाला या श्री दत्तात्रय प्रभू जयंतीच्या निमित्तानं सांगतो. श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सव चालू होत आहे, जयंती महोत्सव चालू आहे, मार्गशीर्ष चालू आहे. आणि सहज आलो तर यांनी एक सत्संग करायला लावला आणि त्या सत्संगामध्ये रात्रीला होते लोक ऐकायला, तेव्हा मी एक दीड तासाचं प्रवचन केलं. आणि आता सकाळी म्हणले दादा आणखीन काहीतरी सांगा, तर मी या एका प्रश्नाचं उत्तर इथे दिलं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करतो. तेने लोकी येसनी मान्यता, हे वाक्य विसरू नका, हे तुम्हाला अधोरेखित करून टाका. एवढं बोलून झालेली सेवा कृष्णार्पण करून आपणा सर्वांना दंडवत प्रणाम करतो. दंडवत.
महानुभाव पंथामध्ये लोक का कमी आहेत? बहुतांश लोकांना हा प्रश्न होताच आणि बाबांनी आज आपल्याला साध्या सरळ भाषेमध्ये या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. असेच आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करू शकता. आणि बाबांनी आपल्याला किमती वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापूर्वक आभार मानते. अशीच सेवा आम्हाला घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना दंडवत प्रणाम करते. श्री दत्तात्रय महाराज की जय.